Hi friends, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजमध्ये साईड फिटिंग कशी करायची, जेणेकरून आपल्या ब्लाऊजमध्ये घोळ पडणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची क्रीज येणार नाही. तर चला आपण पाहूयात की साईड फिटिंग आपण कशी करायची. बऱ्याच वेळा आपल्या ब्लाऊजमध्ये आपण ब्लाऊज शिवल्यानंतर हा जो भाग आहे ना तो स्ट्रेट येत नाही. हे पहा, हा एक मापाचा ब्लाऊज आहे माझ्याकडे, ह्याच्यामध्ये ही लाईन अशी स्ट्रेट आली पाहिजे, पण हे स्ट्रेट आली नाही आहे. ही मोंड्याचा आकार असा आत गेला आहे आणि इथे कंबर आणि हे दंडघेर हे असा व्ही शेप झाला आहे. याने काय होतं, इथे बगलेमध्ये टाईट होऊ शकतं. कधी कधी काय होतं, इथे इथला भाग हा मोठा होतो, म्हणजे हा इथे येतो आणि आपल्याला फिटिंग अशी करावी लागते अशी. याने काय होतं, इथं हा घोळ पडतो, इथे एवढ्या भागात असा हा घोळ पडतो. बऱ्याचशा महिलांना हा प्रॉब्लेम होत असेल की मलाही सुरुवातीला असा खूप प्रॉब्लेम व्हायचा की इथं घोळ पडायचा, मागणं पण एक घडी पडते इथे मग, आणि समोरून पण इथे एक घडी पडते. आता हा प्रॉब्लेम असा आपण कसा काढायचा हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. चला मग आपण पाहूया. ही कपड्यावरती उंची आणि शोल्डर ड्रॉ करून ठेवलेला आहे. उंची आपण 12 इंच 12.5 इंच उंची आहे, 13.5 घेतलेली आहे. शोल्डर घेतले 6, मोंड्याची खोली 6 आणि छाती 9 इंचाची आहे आणि हे 1.5 इंच आपण मार्जिन ठेवलेलं आहे. इथून 1 इंच आणि हा भाग आपण असा असा घेत असतो, है ना, सर्वजण असाच घेतात ना. तर काय करायचं, ह्याच्यामध्ये अर्धा इंच डाऊन करायचं इथे आणि हा भाग असा घ्यायचा, इकडे इकडे जाऊन द्यायचा असा. हा भाग एवढा कट करून टाकायचा. फ्रंटमध्ये पण हा जो आपला भाग निघतो त्याच्यामध्ये सुद्धा अर्धा इंच खाली डाऊन करून हे इथून कट करून टाकायचं. आता हा झाला बॅक साईड. फ्रंट साईडचं पण मी तुम्हाला सांगितलं. आता पाहूयात आपण बाहीचं. हे झालं बाहीचं. मग बाहीची उंची किती आहे? 7 इंच समजा मी उंची घेतली आहे बाहीची. एक मी रँडम सांगते तुम्हाला, तुम्हाला माहिती होण्यासाठी. हे कुठलं माप नाही आहे किंवा कोणाचं माप नाही आहे, हे असंच मी तुम्हाला सांगते. ही 7 इंच आपण उंची घेतलेली आहे. 3.5 इंच डाऊन केलं म्हणजे त्याचा अर्धा घेतला. हा मोंढा घेतला आपण. मोंढा किती होता? 9. साधारण आपण 9 इंच मोंढा घेतला. आणि आता आपण 9 इंच घेतला ना, त्याचा अर्धा, त्याचा अर्धा 4.5 आणि इथनं 2 इंच, वरून पाव इंच, वरून पाव इंच, 3 रेषा, इथनं 1 इंच. ही बाहीचं कटिंग सांगते तुम्हाला. आणि हे असं दाबतेच. आता मी तुम्हाला हा पुढचा नाही का खड्डा वगैरे सांगत नाही याच्यामध्ये, कारण की हे त्याचा मी दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. इथे अर्धा इंच, इथून खाली हा डाऊन करायचा अर्धा इंचावरती. आणि आता इथे जो काही दंडघेरा असेल आपला 6.5 आपण सपोज धरूयात. आणि 1.5 इंच इथं, 2 इंच, 1.5 इंच काय असेल माया, ती आपण जेवढी ह्याच्यामध्ये घेतो आपण बॉडीमध्ये जितकी माया घेतो तेवढीच माया बाहीमध्ये सुद्धा घ्यायची, नाहीतर मग ते बाही चुकल्या जाते. परफेक्ट बाही कशी काढायची, हा भाग कसा घ्यायचा, याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ काढेल मी. हा पण भाग आपण इथे डाऊन केला, तिथे पण आपण मागच्या आणि पुढच्या भागामध्ये सुद्धा इथं अर्धा इंच डाऊन केला आणि बाहीमध्ये सुद्धा इथे डाऊन केला आपण. आता ह्यानी काय होईल, हा एवढा भाग आपला डाऊन झाल्यामुळे आता मी तुम्हाला ब्लाऊजवर सांगते कसं होईल. हे पण इथे आपला असं हे असं होतंय ना आपलं इकडे विषय. आता हा जर आपला असा डाऊन इकडे आपण हा डाऊन केलेला भाग जर असा झाला तर मग इथे आपल्याला ही सरळ रेष मिळते आपल्याला, इथे इथून आपल्याला ही सरळ मिळते आणि मग आपला मोंढा पण खेचला जात नाही आणि इथे कुठे घडी पण पडत नाही. एकदम स्ट्रेटमध्ये आपण अशी पट्टी ठेवून सुद्धा आपण फिटिंग करू शकतो मग त्यावेळेस अशी, आणि अशी पट्टी ठेवूनच फिटिंग कधीही करायची, म्हणजे हे पूर्ण व्यवस्थित येतं. ज्यावेळेस आपला कुठला असा भाग येतोय किंवा आपला अशी फिटिंग येते तर त्यावेळेस समजायचं आपलं काहीतरी चुकतंय कुठेतरी, त्यावेळेस व्यवस्थित चेक करून मगच फिटिंग करायची, नाहीतर मग कस्टमरला प्रॉब्लेम येणार ब्लाऊजमध्ये. क्लिअर झालं? तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, तुम्हाला याच्या विषयी काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला दुसरा कुठला कसा व्हिडिओ बनवू मी, याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करू शकता. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओला. Okay, bye.